चला, आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्याकडे तावा ठेवत नाही गॅसवर आणि ताव्याचा सकाळी वापर करत नाही, त्याच्यामुळे मी या कढईमध्ये चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. पण त्या काही जमत नाही. पण आपल्या देवासाठी नियम पाळणं खूप आवश्यक असतं. नियम पाळले पाहिजे. आपण वर्षभर काय चपात्या, चांगल्या चपात्या तर खातोच, पण आजचा दिवस तरी, म्हणजे पूर्ण दिवस पण नाही, सकाळी नागोबाला दूध दिल्यानंतर आपण दुपारून म्हणजे तावा ठेवू शकतो, पण सकाळी नाही. तर तेवढा नियम पाळून घ्यायचा. तर मी जसे येतील तसे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहिती आहे तरी पण आपण तावा ठेवून चपात्या करणं हे चुकीचं आहे, म्हणून मी जशा येतील तशा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, परत तुम्हाला एकदा नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.